नॉनव्हेजचा कोणताही पदार्थ असो, तो जर आपण चुलीवर केला तर त्याची जी चव आहे ती दुप्पट लागते. तर तीच आज आपण बोकडाच्या मुंडीचं चुलीवरचं झणझणीत आणि तर्रीदार कालवण कसं करायचं ते पाहतोय. अगदी सोपी पद्धत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी चुलीवर 1 लिटर ते 1.5 लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला ग्रेव्हीसाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे चुलीमध्ये आरावर भाजून घेणार आहे. तुम्ही जर गॅसवर बनवत असाल तर हे जे कांदे आहेत ते जाळीवर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत काळपट होईपर्यंत. आणि जर तुम्हाला गॅसवर सुद्धा भाजायचे नसेल तर कांदे बारीक चिरायचे आणि तव्यावर भाजायचे काळपट होईपर्यंत. आणि त्यामध्येच आता मी अर्धी वाटी जे सुकं खोबरं आहे ते भाजलेलं आहे. पण जी चुलीवरची चव आहे त्याची जी टेस्ट असते ती खूप अप्रतिम लागते. आता हे जे सुकं खोबरं आहे ते मी भाजून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही पाहू शकता कांदासुद्धा मी मस्त असं भाजून घेतलेला आहे. इतपतच आपल्याला हा जो कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. याची जी टेस्ट आहे ती या कालवणामध्ये खूप अप्रतिम लागते. आता याच्यावरची जी राख आहे ती आपल्याला झटकून घ्यायची आहे आणि जी टरफलं आहे ती सुद्धा काढून घ्यायची आहेत वरनं. आणि इथे मी एक टमॅटो, अद्रक आणि लसूण याचं वेगळं वाटण करायचं आणि सुकं खोबरं आणि कांदा जो आपण भाजून घेतलेला होता चुलीमध्ये त्याचं वाटण करून घ्यायचं आणि टमॅटोचं सुद्धा वाटण पेस्ट करायची. आता इथे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता इथे मी 2 लिटर पाणी गरम केलेलं आहे आणि इथे एक मुंडी घेतलेली आहे बोकडाची आणि त्यामध्ये जे पाय असतात ते सुद्धा घेतलेले आहेत. आणि हे सुद्धा मी आता जी नक्या आहेत त्या साफ करून घ्यायच्या आणि यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता हे जे mutton आहे किंवा बोकडाची मुंडी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्येच आता मी पहिल्यांदा हळद टाकलेली आहे. हळद तुम्ही 1 टीस्पून मोठा चमचा भरून टाकायचे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता इथे मी मीठ मोठे 2 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे.
आता हे 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत मीठ आणि हळद या मुंडीमध्ये मुरलं जातं. तर इथे आता पातेल्यामध्ये तेल गरम करायला घ्यायचं. इथे 1 कप भरून मी तेल वापरलेलं आहे, कारण याची जी तर्री आहे ती खूप सुरेख येते. आता जे आपण कांदा आणि टोमॅटोचं वाटण केलेलं होतं ते पहिल्यांदा टाकायचं, कारण कांदा तर आपण ऑलरेडी भाजलेला होतो, त्यामुळे हे वाटण पटकन तळलं जातं. कारण टोमॅटोची सुद्धा पेस्ट आहे ती सुद्धा एक 2 ते 3 मिनिटामध्ये परतली चांगली जाते. आता हे मी चुलीवर बनवत आहे, त्यामुळे याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती गॅसपेक्षा खूप स्लो असते, पण खायला म्हणाल तर एकदम चविष्ट, एकदम तर्रीदार भन्नाट लागते. आता इथे जे आपण वाटण केलेलं होतं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक या सगळ्यांचं वाटण यामध्ये आता टाकून घेतलेलं आहे.
mutton मसाला 2 टेबलस्पून टाकायचा. तुम्ही कोणत्याही कंपनीचा प्रोडक्ट यूज करू शकताय. मी इथे सुहानाचा जो mutton मसाला आहे तो टाकलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे 10 ते 15 मिनिट आपण जे मुंडी मॅरिनेशन करण्यासाठी जे ठेवलेली होती ती आता यामध्ये टाकायची आहे. ही जी मुंडी आहे शिजायला जितकी आपण जास्त शिजवू तितकं याची जी तर्री आहे आणि खायला खूप चविष्ट अशी लागते. या मुंडीला आपल्याला खूप वेळ शिजवायचा आहे, कारण याचा जो पूर्ण फ्लेवर्स आहेत या कालवणामध्ये उतरले पाहिजेत. आणि आता आपल्याला मसाल्यांसोबत ही जी मुंडी आहे ती मस्त अशी मिक्स करून घ्यायचं आहे. मुंडीचं mutton पायसुद्धा आहे, त्यामध्ये शिजायला खूप टाईम लागतो. आता हे जे मुंडीचं mutton आहे या मसाल्यांमध्ये एक 10 ते 15 मिनिटं मी असेच पाणी न टाकता भाजून घेणार आहे, कारण मुंडीचे जे मटणाचं पाणी आहे ते निघतं आणि यावरच फ्रेश कोथिंबीर टाकून घ्यायची. याचा जो फ्रेशनेसपणा आहे या मुंडीच्या कालवणामध्ये खूप अप्रतिम असा उतरतो आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बाळंतीण बाईंसाठी तर हे जे मुंडीचं कालवण आणि पाय खूप खायला हेल्दी असतं, कारण असं म्हणतात की मुंडीचं कालवण आणि पाय खाल्ल्यानं बाळाची जी मान आहे ती लवकर पकडली जाते. पण तुम्ही जे कालवण जेव्हा बनवत असता त्यावेळी तिखट टाकायचं नाही, आळणी पाणीच बाळंतीण बाईंसाठी द्यायचं आहे. आणि आता मी इथे जी चटणी आहे ती टाकलेली आहे, हे होममेड काळं तिखट आहे. आता इथे तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकताय. हे जे होममेड काळं तिखट आहे कसं बनवायचं हे चॅनलवर मी अपलोड केलेलं आहे, तुम्ही प्लीज तिथे जा आणि चेक करा. आता इथे मी 10 मिनिटं वाफवून घेतलेलं आहे पाणी सुटेपर्यंत. पाणी टाकायची अजिबात घाई करायची नाही. आता तुम्ही पाहू शकताय मस्त असं मी 10 ते 15 मिनिटं आपल्याला सतत हलवून कमी गॅसवरच किंवा तुम्ही गॅसवर बनवत असाल तर कमी गॅसवर वाफवायचं आहे. आता इथे मी आरावरच चांगलं वाफवून घेतलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे तेवढं तुम्ही पाणी टाकायचं आहे. आता मी इथे 2 लिटर पाणी टाकलेलं आहे आणि हे जी मुंडीचं mutton होतं ते चांगलं 1.5 किलो होतं, पाय पण होते आणि हे जे पाय शिजायला आहे ते खूप टाईम लागतो, त्यामुळे इथे 2 ते 2.5 लिटर पाणी मी आता पुन्हा अर्धा लिटर टाकलेलं आहे. आणि मस्त असं 30 ते 40 मिनिटं मी हे जे मुंडीचं mutton पाय चांगलं शिजेपर्यंत ठेवणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर एक 4 ते 5 शिट्ट्यामध्ये सुद्धा हे मुंडी आणि पाय चांगले शिजतात. आता तुम्ही पाहू शकताय एक 30 मिनिटानंतर मस्त अशी तर्री आलेली आहे आणि मी जी चुलीची जाळ कमीच ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीनंच आपल्याला ठेवायचं आहे. जर तुम्ही गॅसवर बनवत असाल तर गॅसची जी फ्लेम आहे कमी ठेवायची आणि चांगलं अशाच पद्धतीनं आपल्याला 30 ते 40 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मी आरावरच याला एकदम जे मुंडीचं mutton आहे त्यातला रस आणि जे पाय आहेत त्यांचा पण जो रस एकदम एकजीव होतात आणि खायला म्हणाल तर एकदम अप्रतिम असा होतो. अशाच पद्धतीनं तुम्ही जर बाळंतीण बाई असेल तर तिच्यासाठी सुद्धा करा आणि जी चटणी आहे किंवा जे काळं तिखट ते वापरायचं नाही. आणि अशा पद्धतीनं मस्त असं 30 ते 40 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय तर्रीदार मुंडीचं mutton किंवा कालवण आणि पाय मस्त असे झणझणीत गावरान पद्धतीनं आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही हे जे मुंडीचं mutton, पाय, ज्वारीची भाकरी, मकाची भाकरी कशासोबत सुद्धा खाऊ शकताय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.